नमस्कार, मी रेखा लोले. मी एक पांडुरंगाचे गीत गाणार आहे. मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. गूळ फुटाणे प्रसाद घ्यावा भक्तान भक्तान, गूळ फुटाणे प्रसाद घ्यावा भक्तान भक्तान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान भक्तान, सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान भक्तान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. भक्तजनांची पुण्याई आली फळाला, भक्तजनांची पुण्याई आली फळाला, एक वेळ दाशी होऊनी सांगते सर्वांना, एक वेळ दाशी होऊनी सांगते सर्वांना, एक वेळ पंढरीला यावे जाऊन, यावे जाऊन, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट, पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईले टळेल अरिष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईने टळेल अरिष्ट. जीवनात सुख आणलंय माऊलीनं माऊलीनं. जीवनात सुख आणलंय माऊलीनं माऊलीनं. एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. मोजता येत नाही मापान मापान. मोजता येत नाही मापान मापान. एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.